आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्व व कार्यपद्धतीवर विश्वास ठेवत माथेरान शहरातील माथेरानचे शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी यांच्या नेतृत्वाखाली गुरुवार दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता शिवतीर्थ पोसरी कर्जत येथे शिवसेना पक्षात प्रवेश केला. या प्रसंगी बोलताना शिवसेनेत कधीही नवा जुना असा भेदभाव केला जात नाही, येथे प्रत्येकाला समान संधी, योग्य सन्मान आणि काम करण्यासाठी बळ दिले जाते अशी भावना व्यक्त केली. या पक्षप्रवेश सोहळ्याप्रसंगी माथेरानचे शहर प्रमुख चंद्रकांत चौधरी, कर्जत नगरपालिकेचे नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे, विधानसभा प्रमुख युवासेना प्रसाद थोरवे, शिवसेनेचे उपशहर प्रमुख प्रमोद नाईक, संपर्क प्रमुख निखिल शिंदे, युवासेना अधिकारी गौरंग वाघेला, सागर पाटील, वसंत कदम, लक्ष्मण कदम, निलेश कदम, शुभम गायकवाड, खालिद शेख तसेच पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Karjat Live साठी नितीन पारदी, नेरळ, माथेरान.